नमस्कार, मी माया, मायाज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण रात्रीच्या जेवणात चविष्ट असा माझ्या पद्धतीने केलेला तोंडली भात कसा करायचा ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दीडशे ग्रॅम तोंडली अशा पद्धतीने स्वच्छ धुवून त्याचे चार भाग केलेले आहेत. त्याचबरोबर इथे मी दीड वाटी कोलम तांदूळ घेतलेले आहेत, ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तोंडली भात आपण कुकरमध्ये करणार आहोत. यासाठी गॅसवरती कुकर ठेवायचे आहे. यामध्ये आपल्याला तीन चमचे तूप घालायचे. तुपाच्या ऐवजी तुम्ही इथे तेलाचा वापर करू शकता. तर इथे आपण खडे मसाले घेतलेले आहेत, चार लवंगा, चार काळी मिरी, चार वेलची आणि तीन आपण तेजपत्ता घेतलेले आहेत. त्याचबरोबर एक चमचा इथे जिरं घालायचे. आता जिरं छान तडतडलेलं आहे, पाव चमचा हिंग घालायचे आणि इथे मी दोन हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला मध्यम आकाराचा उभा चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. कांदा घातल्यानंतर आता आपण ह्याला साधारण एक ते दोन मिनिटभर छान असं परतून घेऊया. कांदा थोडासा मऊसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे कांदा छान मऊ झालेला आहे. या स्टेजला आता आपण चिरून घेतलेली तोंडली घालायची आहे. आता तोंडली सुद्धा आपण साधारण एक ते दोन मिनिटभर छान अशी आता यामध्ये परतून घेऊया. तोंडली छान परतली गेलेली आहे. यामध्ये आता आपल्याला एक चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. तुमच्याकडे आलं लसणाची पेस्ट नसेल तर डायरेक्ट आलं आणि लसूण छान असं तुम्ही ठेचून घालू शकता. तर इथे छान असं आपण आता परतून घेऊया. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आणि दीड चमचा इथे काळा मसाला घालायचा आहे. इथे तुम्ही कांदा लसूण मसाला किंवा गोडा मसाला किंवा तुम्ही तुमच्या ठेवणीतला कुठलाही मसाला तुम्ही यामध्ये घालू शकता. आता मसाला घातल्यानंतर छान असं आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. तोंडलीला छान असा हा मसाला कोट होईपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. आता एक ते दोन मिनिट झालेलं आहे. या स्टेजला आपण स्वच्छ धुवून घेतलेले कोलम तांदूळ घालायचे. इथे तुम्ही कोणतेही तांदूळ वापरू शकता. आता हे तांदूळ आपल्याला या मसाल्यामध्ये छान असे परतून घ्यायचे. साधारण एक ते दोन मिनिटभर आता आपण हे तांदूळ परतून घेऊया. आणि तुम्ही इथे बघू शकता आपले तांदूळ छान परतले गेलेले आहेत. या स्टेजला आता आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. इथे दीड वाटी तांदळाला मी इथे तीन वाटी पाणी घालत आहे. आपण ज्या वाटीने तांदूळ मोजलेले त्याच वाटीने आपल्याला इथे पाणी घालायचे. मी इथे या वाटीचा वापर केलेला आहे. तर आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे आणि त्याचबरोबर फ्रेश अशी कोथिंबीर घालायची आणि आता हे सर्व मिक्स करून घेऊया.
आणि यावरून आता आपण छान असा तूप सोडूया. तूप सोडल्याने आपला जो भात आहे तो छान मोकळा होतो. आता याचा कुकर लावून घ्यायचा आहे आणि मध्यम आचेवरती आपल्याला ह्याच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आणि ते तुम्ही बघू शकता मस्त असा आपला तोंडली भात तयार आहे, मस्त गरमागरम. आता याला मी सर्व करून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त चविष्ट असा आपला तोंडली भात तयार आहे. रात्रीच्या जेवणामध्ये थंडीच्या दिवसामध्ये तुम्ही अशा पद्धतीने तोंडली भात नक्की करू शकता. रेसिपी आवडली असेल तर कमेंटद्वारे नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.